हिंदू का विवाह कायद्यानुसार संपत्तीवर अधिकार, प्रिया फुकेंच्या मदतीला सुषमा अंधारे, देवेंद्र फडणवीसांना केली विनंती. भाजपचे आमदार परिणय फुके यांचे दिवंगत बंधू संकेत फुके यांच्या पत्नीने आज पत्रकार परिषद घेत परिणय फुके यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. परिणय फुके यांच्याकडून गुंडांकरवी मला रोज धमकावलं जात आहे, मी दररोज पोलीस स्टेशनच्या चकरा मारते, असा आरोप संकेत फुके यांच्या पत्नी प्रिया फुके यांनी केला आहे. यावेळी प्रिया फुके यांच्यासोबत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे, राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे देखील उपस्थित होत्या. पोलिसांची भूमिका ही प्रिया फुके यांच्या विरोधात राहिली आहे. प्रिया फुके यांनी आरोपाचे पुरावे सादर करा असं समन्स वारंवार पोलीस पाठवतात आणि म्हणून आम्ही पत्रकार परिषदेत सर्व पुरावे सादर केले. हे पुरावे पोलिसांना माहीत नव्हते याबद्दल प्रश्न उपस्थित केले. प्रिया फुके यांच्या विनयभंगाची तक्रार घेतली नाही, मात्र आरोपीच्या तक्रारीवरून ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला. ॲट्रॉसिटी कायद्याचा या प्रकरणात दुरुपयोग केला गेला. प्रिया फुके या लढाईत एकटी पडली होती, त्यामुळे आम्ही तिच्यासोबत आहोत असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. प्रिया फुके यांना रात्री बाहेर काढून घरातून हाकललं, धमकी दिली, याबाबत शारीरिक मानसिक छळाची तक्रार आहे. आपल्याकडे हिंदू विवाह कायद्यानुसार संपत्तीवर अधिकार असतो. संकेत फुके यांचा मृत्यू आजाराने झालेला आहे, त्यामुळे सुनेने संपत्ती मागणे हे स्वाभाविक आहे असंही सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. महिला आयोग या पक्षाच्या कामात व्यस्त आहेत. प्रिया फुके यांना चौकशीसाठी येण्यासाठी अनेक पत्र पाठवले, मात्र महिला आयोगाने दखल घेतली नाही. बारा मे दोन हजार पंचवीसला तक्रार विनयभंग तक्रार दिली, मात्र या तक्रारदाराने याउलट प्रिया फुकेवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परिणय फुके हे devendrafadnavis यांच्या जवळचे आहेत. लोक आदर्श घेत असतात, त्यामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना विनंती आहे चौकशीच्या नावावर होणारा त्रास थांबवावा असं अंधारे यांनी म्हटलं आहे.